मनमाड तालुक्यातील नागपूर येथील नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या मालकीची त्र्यंबकेश्वर येथील जमीन बनावट दस्त व सह्यांसह खोटा व्यक्ती उभा करून बोगस व्यवहारातून तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांचा अपहार केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. नागेश्वर महादेव मंदिराचे ट्रस्टी राजेंद्र वाल्मिक पवार यांनी पोलिसात हा गुन्हा दाखल केला आहे. या ट्रस्टच्या मालकीची त्र्यंबकेश्वर येथील गट नंबर तीनशे एक्कावन्न एक आणि दोन या गटातील एक्क्याऐंशी आर ही जमीन एका माजी आमदारासह इतर सात जणांनी फसवणूक करून परस्पर विकल्याचा आरोप करण्यात आला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की नागपूर येथील नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या मालकीची त्र्यंबकेश्वर येथील जमीन दोन हजार चौदा या वर्षी सप्टेंबर ते डिसेंबर महिन्यात मनमाड येथील दुय्यम निबंधक कार्यालयात बनावट दस्तऐवज बनवून तत्कालीन ट्रस्टी महंत हर नारायणपुरी यांच्या बनावट सह्या करून त्यांच्या जागी बनावट व्यक्ती उभा करून खोटे खरेदी दस्ता तयार करून एक कोटी दहा लाख रुपयांना ही जमीन विकून अपहार केला. या प्रकरणी नागेश्वर मंदिराचे ट्रस्टी राजेंद्र पवार यांनी फिर्याद दिली असून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात हा गुन्हा मनमाड पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.